संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची कन्या भवानीबाईचे पुढे काय झाले? छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांची मुलगी भवानीबाई यांचा जन्म 4 सप्टेंबर 1678मध्ये येसुबाईंचं माहेर असलेल्या शृंगारपूर येथील वाड्यामध्ये झाला. शंभूराजांच्या घरी कन्यारत्न आले. महाराणी येसुबाई मासाहेब तर शंभूराजे आबासाहेब झाले होते. घरात सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले होते. भवानीबाई या छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांची नात, तर शंभूराजे आणि येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, त्यानंतर महाराणी येसुबाई आणि लहान भाऊ शाहू हे औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते. भवानीबाईंचं लग्न त्यांच्या आत्या अंबिकाबाई यांचा मुलगा शंकरजी महाडिक यांच्याशी झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांची सर्वात धाकटी कन्या म्हणजेच अंबिकाबाई. देशमुख हे खेड बंदरचे मुकादम आणि महाड बंदराचे वतन मिळाल्यामुळे महाडिक हे आडनाव त्यांना मिळाले होते. महाडिक यांनी शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी बजावलेली होती. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अंबिकाबाईचे लग्न परसोजी महाडिक यांच्या 7 मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांच्याशी लावून दिले. ज्याप्रमाणे मोहिते, निंबाळकर, नाईक, जाधव, राजशिर्के यांचे भोसले घराण्याशी संबंध आले, त्याचप्रमाणे महाडिक यांचे भोसले राजघराण्याशी संबंध आले. महाडिक हे उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियांपैकी एक आहेत. हे घराणे खूपच प्राचीन आहे. महाराणी येसुबाई आणि शाहूराजांच्या सुटकेसाठी शंकरजी महाडिक यांनी खूप प्रयत्न केले होते. औरंगजेब संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठी राज्य गिळंकृत करण्यास टपलेला होता. मोगल फौजा दक्षिण प्रांतामध्ये धुमाकूळ घालत होत्या.
अशा वेळी शंकरजी महाडिक आणि हरजीराजे महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यामध्ये ठेवण्याचा खूप मोठा पराक्रम केला होता. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकरजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेहुणे यांना 4000 मनसबदार करून आपली मोठी बहीण भवानीबाई यांना 24 गावांची सनद दिली आणि त्याप्रमाणे 72 वाड्यांची आणि पाचही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली. भवानीबाईंवर त्यांचे भाऊ शाहू महाराजांचे खूप प्रेम होते. आपल्या वडिलांप्रमाणेच भवानीबाई या खूप धाडसी आणि हुशार होत्या. सनदेप्रमाणे शंकरजी राजे आणि भवानीबाई तारळ्याला आले. मुघलांनी केलेली ताराळे गावाची वाट आणि विस्कटलेली सर्व घडी भवानीबाई यांनी परत बसवली. तेथील कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काही दिवसातच शंकरजी महाडिक यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर भवानीबाई म्हणजेच त्यांच्या पत्नी त्यांच्यासोबतच सती गेल्या. तरळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीमध्ये तारळे आणि काळगंगा नदीच्या संगमावरती असलेली समाधी पाहण्यासाठी आजही लोक इथे जातात. भवानीबाई यांना दुर्गोजी आणि अंबाजी ही दोन मुले होती. तारळे गावामध्ये आजही त्यांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, सनदी, पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. तारळे गाव साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच आजही राजे महाडिक यांच्या वंशाचे आठही वाडे तेथे दिमाखामध्ये उभे आहेत. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.